प्रियंका recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे पाटवड्याची भाजी. तर बघू शकता मी ह्या पाटवड्याच्या वड्या बनवून घेतलेल्या होत्या. आता इकडे मी रश्याची भाजी पण बनवून घेतलेली आहे. तर चला आपण आता ही रश्याची भाजी कशी बनवायची तर आपण सुरुवात करूया. पाटवड्या पण कशी बनवायची हे आपण आता ह्या recipe चॅनलमध्ये बघणार आहोत. इकडे मी एक कांदा घेतला आहे, त्याला कट करून घेतला आहे. आता त्याला चांगलं तेलावर भाजून घेणार आहे. आता हे छानपैकी थोडंसं भाजत आल्यानंतर आपण त्याच्यात अद्रक टाकणार आहोत, लसूण टाकणार आहोत, सोललेला लसूण, तो पण आपण याच्यामध्ये थोडंसं तेलावर तळून घ्यायचा आहे. त्यानंतर छोटी वाटी खोबरं घेतलं आहे, एक वाटी, ते खोबरं पण आपण कांद्यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता हे खोबरं भाजत आलेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून थंड व्हायला ठेवायचं आहे आणि हे मिक्सरमध्ये बारीक करून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता पुन्हा मी ही कढई ठेवून बाकीचा मसाला आणि याच्यात थोडीशी कोथिंबीर पण टाकून आपण याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता इकडे मी कढई तापवली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे. आता तेल गरम झाल्यावर आपण थोडंसं जिरं टाकायचं आहे, थोडीशी तीळ टाकायची आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे अर्धा चमचा, आणि आपण आता पाणी टाकून याला उकळी येऊ द्यायची आहे. आता इकडे हे उकळी येऊस्तोवर आपण हे वाटण मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर, खोबरं, अद्रक, लसूण, मीठ आता आपण हे मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. इकडे मी पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटण साधारणतः पीठ आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आपण ते पीठ हळूहळू पसरून टाकून घ्यायचं आहे. आता याला चमच्याने चांगलं मिक्स करत राहायचं आहे. आता हे सर्व पीठ टाकून घेतलं आहे. आता याला मी चमच्याच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता याला आतमध्ये गिठू राहू द्यायचे नाही आहे, तर चमच्याच्या साहाय्याने चांगलं मिक्स करायचं आहे. आपल्याला आता याच्या पाटोळ्या बनवून घ्यायच्या आहे, त्याच्यामुळे याला गिठोळ्या होऊ द्यायच्या नाही आहे. मी चमचा उलटा करून चांगलं मिक्स करून घेत आहे.
आता आपलं हे पाटोड्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपण हे पाटोड्याचं मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता हे चमच्याच्या साहाय्याने आपण याला थोडं पसरून घ्यायचं आहे किंवा हाताच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही थोडं पाणी लावून हाताच्या साहाय्याने तुम्ही व्यवस्थित त्याला पसरून घ्यायचं आहे. आता मी हे चमच्याच्या साहाय्याने सर्व पसरून घेणार आहे. आता मी हे अशा पद्धतीने बोटाच्या साहाय्याने चमच्याच्या साहाय्याने पसरून घेतलं आहे. आता याच्यावर थोडी तीळ टाकणार आहे. त्यानंतर कट केलेली कोथिंबीर आणि आता त्याला चाकूच्या साहाय्याने कट करून घेणार आहे. आता मी छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घेतले आहे. आता हे कट झालेले आहे. आता याच्यावर आपण थोडासा खोबऱ्याचा किस टाकणार आहोत. हे बघा, पाटोडे एक दाखवते तुम्हाला. तर आपली ही पाटोडे तयार झालेली आहे. आता याच्यावरून मी थोडंसं खोबऱ्याचा किस टाकणार आहे. तर आता ही पाटोड्याचे तयार झालेले आहे. तर आपण आता पाटोड्या भाजीसाठी रस्सा तयार करून घेऊया. रस्सा तयार करण्यासाठी इथे मी 1 चमचा तेल घेतलं आहे. मी जे खोबरं ते मिक्सरला वाटून घेतलं आहे ते ह्या तेलामध्ये आता चांगलं परतून घेणार आहे. याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. त्यासाठी मी लाल तिखट टाकलं आहे, गरम मसाला टाकला आहे 1 चमचा आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता याला तेल सुटेपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे मी थोडंसं गरम पाणी करून ठेवलेलं होतं, ते मिक्सरच्या भांड्यात टाकून धुवून आणि याच्यामध्ये टाकून देणार आहे. आपण मस्त घट्ट अशी ही रशाची भाजी थोडी घट्ट करून घेणार आहोत, म्हणजे भाताबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर आपण खाऊ शकतो. आता मी याच्यात थोडंसं पाणी टाकून याला उकळी येऊ देणार आहे. आता याला मस्तपैकी उकळी येत आहे. तर आपला हा रस्सा शिजत आलेला आहे.